नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
सनी प्रकाश शेरगील राहणार राहुरी फॅक्टरी कामगार वस्ती तरुणावर लोखंडी राॅड व लाकडी दांडक्याने प्राणघातक हल्ला, राहुरीची घटना. ही घटना दिनांक 12 मार्च 2025 रोजी बुधवारी रात्री 8 वाजता घडली आहे. या हल्ल्यात सनी प्रकाश शेरगील वय वर्ष 35 तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जुन्या किरकोळ वादाच्या कारणावरून खुन्नस काढून भंग्या तू काय गावचा दादा झाला काय, तुला आता संपवूनच टाकतो, असे म्हणून सनी शेरगील याच्या हातात, पोटात, डोक्यात लोखंडी पाईपनी हात मोडून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सनी शेरगील रक्तबंबाळ होऊन जमिनीवर पडला. उपस्थितांनी त्याला राहुरी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून नगरच्या जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. यावेळी अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मुन्नीताई चावरे भेटीला आले. सोबत सनीची आई सीमा प्रकाश शेरगील बोलत होत्या की सामनेवाल्यांनी माझा मुलगा सनी शेरगील या जातीवाचक शिवीगाळ करून सनीच्या कानातील सोन्याची बाली व मोबाईल फोन जबरदस्तीने घेऊन गेले आहेत. पुढे मुन्नीताई म्हणाल्या,
जय भीम, जय वाल्मिकी, जय संविधान. आज ह्या वाल्मिकी समाजावर अत्याचार झालेले याच्या संदर्भात मी बोलत आहे. सनी प्रकाश शेरगील याच्यावर जीव घेण्याची घटना घडली 12/3 8 वाजता की याच्यावर असं की त्याला बांध हे गेले त्यांचे दारूचे अड्डे, हे मोरे जोशी यांचे दारूचे अड्डेवर याला बोलवलं व त्याच्यावर पार जीव घेण्याची यांनी इतकं मारलं त्यांना का जीव जाऊपर्यंत त्याला सोडतसुद्धा नव्हतात. पण त्यावेळेस पोलिसाला बोलले, मग त्याला ताब्यात दिले, पोलिसांनी काढले. आज 3 दिवस झाले सिव्हिलमध्ये ॲडमिट आहात. ॲडमिट असताना तरी कोणी आज याच्यावर कणी दखल घेतलेली नाही. आज तो जर असं खोकायला लागलं तर त्याच्या तोंडातून रक्त निघत आहे, रक्त पडू राहिला. म्हणजे आज याचे जीव जाण्यापर्यंत आलेलं आहे. हे सनी प्रकाश शेरगील, मी महाराष्ट्राचे सरचिटणीस अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे कार्यकर्ता आहे. याच्यामुळे आणि तो हा सनी प्रकाश शेरगील माझ्या बहिणीचा मुलगा आहे. आज त्याच्यावर इतका अत्याचार झाला वाल्मिक समाजावर. आज दलिताचा मुलगा असून आज त्यांनी आज याच्यावर फार जीव घेण्याचं हे केलं. त्यांच्यावर 307 कलम लागली पाहिजे व त्याचा हात फ्रॅक्चर केला, हात फ्रॅक्चर झाला, बरगडीला लागलाय व त्याच्या डोळासुद्धा हे करत होते, फोडत होते, लाल झाला व त्याच्यावर कोणी दखलच घेईना. आज त्यांच्यावर 307ची कलम झालीच पाहिजे अशी मी मागणी करते.
माझा मुलगा सनी प्रकाश शेरगील, माझ्या मुलाला अंबिकानगरमध्ये बेदम मार होते. कुणी हातोडीने मारू राहिला तर कुणी लोखंडाने मारू राहिला. माझ्या मुलावर बेफाम हल्ला केला त्या लोकांनी, हे मोरे ह्या लोकांनी. ते बरेच जण होते. मी सोडायला गेले तर मला म्हणले की आज आम्ही याचा जीवच घेणार. भंग्या भंग्या म्हणून त्याला मारत होते. भंगीची अवलाद आहे, भंगीची अवलाद असं म्हणून म्हणून त्याला मारत होते. जेव्हा पोलीस आले तेव्हा त्यांनी आमची सुटका केली त्यांच्या.
तुम्ही तक्रार केली नाही पोलिसामध्ये?
हां,
पोलिसामध्ये तक्रार केली नाही का?
त्यांनीच आम्हाला इथं सिव्हिलमध्ये पाठवलं, माझ्या मुलाला आणि मला, की याला सिव्हिलमध्ये घेऊन जा.
हां हां हां.
त्याला फार मार लागेल होता आणि याच्या तोंडातून रक्त पडत होतं. मग आम्ही इथं सिव्हिलमध्ये घेऊन ॲडमिट केलं. काही येऊन जाईन होईल असं.